हां सर, मी बहादूर साहेबलाल पठाण माझं नाव, गाव पिंपरी आर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हं. हं.
आज मी अशा अवस्थेत आहे की ही माझी मावस भावाची मुलगी, तिच्यावर माझ्या सख्या पुतण्यानं ब गुंगीचं औषध देऊन काही गोळ्या चारून झोपीच्या बलात्कार केला आणि तिच्यावर फोटो व्हायरल करण्याची भीती दाखवून तिच्यावर अत्याचार केला. जेव्हा तिला न सहन होण्यासारखं झालं तेव्हा तिनं वाचा फुटली आणि मी त्याला बोलायला गेलो की बाबा रे, आपल्या खानदानीला बट्टा लागेल, तू असं करू नको. तर त्यांनी माझ्यावर असा हल्ला केला. रात्रीचे साडेनऊ वाजता माझ्या मेंदूचं ऑपरेशन झालं आहे. ही माझी डोक्यामध्ये टॉमी घातली म्हणजे पार, आणि तो हल्ला मी ही माझी टॉमी घातलेली जखम मी चाळीस दिवस I C यूमध्ये जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये मी उपचार घेतला आणि मी सध्या जिवंत राहिलो. माझं सत्तर टक्के रक्त गेलं आहे आणि तीस टक्के रक्त राहिले आहे आता माझ्या शरीरामध्ये हे नाही. तरी त्याचा पूर्ण तपास वैराग पोलीस स्टेशननं योग्य रीतीनं केला आहे, परंतु फरारी आरोपीला उशीर लागल्यानंतर हे राजकारणामुळं आप हे पोलीस बंदोबस्त हे दुसरीकडे जात होते, ह्याच्यामुळं झालेलं आहे. आज आम्ही वैराग पोलीस स्टेशनला आलो आणि मोरे साहेबांनी वचन दिलं की हा आरोपी फरार जो आहे तो आम्ही धरू आणि त्याचे सगळं डिटेल त्यांनी पुण्यामध्ये आहे असं दाखवलं आहे. तर त्यांनी एकच करावं, तो फरार आरोपी धरावा आणि आ- ह्या मुलीला नको, ह्या मुलीला न्याय द्यावा. काय एवढीच माझी हात जोडून विनंती. न दिल्यानंतर आम्ही एस पी साहेबांना, काय डी एस पी साहेबांना आणि वैराग पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे. जर ह्याच्यामध्ये जर काही मोरे साहेब आतापर्यंत त्यांनी चांगलं काम केलं आणि त्यांच्यावर विश्वास आहे आमचा की मोरे साहेब हे काम करतील, त्याच्यामध्ये हायगय करू नये. नसेल तर मी ह्या मुलीला घेऊन तिथं उपोषण करणार आहे. एवढीच माझी हात जोडून विनंती.
नमस्कार.
हं, धरलं ना.
नमस्कार, मी पिंपरी आर, राहणार पिंपरी आर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझं साय सायरा बापू शेख नाव आहे आणि मी इथं वैराग पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला आलेले आहे. माझ्यावर खूप आ- अन्याय अत्याचार झालेला आहे. मी मी आज कंप्लेंट करायला आले परवीन इक्बाल पठाण आणि अखिल चांद शेख यांच्यावर. माझ्यावर एवढा मोठा अन्याय होऊनसुद्धा त्यांनी मला गावामध्ये राहू देत नाही. ती सारखं शिवी गाळी भांडणं करतात, कशावरनं ना कशावरनं भांडणं करतात. मा माझ्यावर <clears throat> एवढा मोठा अन्याय होऊनसुद्धा त्यांनी मला गावामध्ये राहू देईना झाले. ती मी <clears throat> मा माझे आरोपीनं माझे फोटोही व्हायरल केलेले आहेत. मला गावामध्ये तोंड दाखवायचं ठेवलेलं नाही आहे त्यांनी. माझ्यावर माझी पोरं, माझे माझा नवरा रानामध्ये गावामध्ये फिरतात, शाळेमध्ये जातात, तर त्यांनासुद्धा त्यांनासुद्धा जायला लाज वाटायला लागली की उठता बसता शिवीगाळी करतात. नवरा माझा बाहेर गावामध्ये जाऊन बसतात, त्यांना पण लाज वाटते की एवढे मोठे फोटो व्हायरल केलेले आहेत. आरोपी बिनधास्त फिरतो, जामीनवर बाहेर आलेला आहे आणि जामीनवर बाहेर सुटूनसुद्धा ती गावबंदी असताना पण गावामध्ये रात्री पररात्री येऊन गावामध्ये तोंड दाखवून धमकी देऊन जातो. आणि मी ह्या दोघांशी कंप्लीट करायला मी वैराग पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहे. आणि माझ्यावर एवढा अन्याय होऊनसुद्धा वैराग पोलीस स्टेशनमध्ये येऊन मी कंप्लीट करून माझ्यावर कोणी पण माझ्यावर झालेल्या अत्याचार विरुद्ध कोणी पण नाही उभं राहिले, तर मी सरळ सोलापूरला जाऊन आणि सोलापूरला जाऊन मी एस पीला जाऊन भेटून त्याने जर माझं म्हणणं ह्याने ऐकलं ठीक आहे, तर मी उपोषणाला बसणार आहे.
वैराग पोलीस स्टेशनमध्ये जर तुमची दखल नाही घेतली तर तुम्ही सोलापूरमध्ये जाऊन काय करणार आहेत?
मी उपोषणाला बसणार आहे.
उपोषणाला बसणार आहेत. तुम्हाला गॅरंटी असेल ना वैरागमध्ये घेतील दखल वगैरे काय?
हां, आतापर्यंत घेतलेली आहे, पण इथून जर न्याय नाही मिळाला तर मी उपोषणाला बसणार आहे.
घेतलेली आहे ना? हां. फरार आरोपी.
हाजी मलंग दादासाहेब पठाण फरार आहे आणि माझ्या चुलत्याला त्यानं मारहाण केलेला आहे आणि तो पण फरार आहे, त्याला पण पकडलेला नाही आहे.
हं, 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 हं.
आणि इक्बाल दादासाहेब पठाण ही जामीनवर सुटून आलेला आहे.
हं, हं.
मग ह्यांना सजा मिळाली तर मी वैराग पोलीस स्टेशनचे आभारी आहे मी, पण ह्यांना सजा नाही मिळाली तर मी सोलापूरला जाऊन उपोषणाला बसणार आहे.
उपोषणाला बसणार आहेत, बरोबर.
हां, आणि इथून पुढं महिलांसाठी मी सांगते की जे मी माझ्या मा माझी चुकी केली, मी ही लय मोठा माझ्याकडनं घटना माझी, का तर लोकांवर विश्वास करून विश्वास करणं हे लय हेच आहे.
हां, हां. हं.
विश्वास तुम्ही कुठल्याही माणसावर विश्वास करू नका, कुणाला घरी बोलवू नका आणि भाऊ ही नात्यावर तर अजिबात विश्वास करू नका तुम्ही.
नातं मानायचंच नाही भावाचं वगैरे.
हां, हे भावाचं नातं मानणं हे लय चुकीचं आहे. का तर आपल्या आत भावाच्या नात्याखाली अत्याचार करतात आणि अत्याचार करून त्रास देऊन मा फोटो नाही तसले घाण फोटो काढून फोटो व्हायरल कर केलेत माझे माझे सगळे आबरू सगळे त्यानं त्या इक्बाल दादासाहेब पठाणनं माझे सगळे आबरू, माझे सगळी इज्जत सगळी लुटून माझे फोटो सगळे व्हायरल केलेले आहेत.
भावाच्या नात्याखाली अत्याचार करतात, त्रास देत.
ह्या कुठलं
म्हणून इथून पुढं कुठल्याही महिलेनं कुठल्याही पुरुषाला भाऊ मानू नये किंवा अत्याचाराच्या बळी होऊ नये.
नातेवाईक कधी कुणीही भाऊ मानू नये आणि कुठल्याही नातेवाईकावर कुणीसुद्धा विश्वास करू नये.
सख्खे नाते ती खरे असतात.
स सख्खे नाते तीच खरे असते. चु चुलत नाते जर जरासुद्धा चुल चुलत नात्यावर कुणीसुद्धा विश्वास करू नका तुम्ही.
ओके.